नमस्कार मंडळी, सगळ्यांना घरी बसून काम करायचंय, पण हंड्रेड पर्सेंट जेन्युअन वेबसाईट मिळतच नाहीये, नाही का? तर मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी hundred percent genuine, hundred percent sure, hundred percent guaranteed central गव्हर्नमेंटचं म्हणजेच भारत सरकारच्या महत्वाच्या अशा वेबसाईटवरून तुम्ही काम करणार आहात. जे Aadhar Card आपण बनवतो ते आधार कार्डच आपला एक महत्वाचा डॉक्युमेंट आहे, महत्वाचा प्रूफ आहे. मित्रांनो, त्या प्रूफसाठी आपण काम करणार आहोत, त्या डॉक्युमेंटसाठी काम करणार आहोत. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे तुम्हाला यासाठी, या कामासाठी मिळणार आहे डेस्कटॉप, लॅपटॉप आणि वायफाय सुद्धा. तर मित्रांनो, काय असणार आहे काम आणि कुठली आहे ती वेबसाईट, ही संपूर्ण माहिती आजच्या आपल्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर मग सुरुवात करूया सेंट्रल गव्हर्नमेंटच्या महत्वाच्या अशा कामाला, ज्यामध्ये कुठलाही फ्रॉड नाही, कुठलीही फसवेगिरी नाहीये, जे जेन्युअन वर्क आहे आणि हंड्रेड पर्सेंट तुम्हाला ते पैसे सुद्धा देणार आहे. नमस्कार मंडळी, मी त्रिशला क्लाउड मराठीमध्ये तुमचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते आपल्या नवीन सिरीजमध्ये, ज्याचं नाव आहे Work From Home किंवा part time job. तर मित्रांनो, गव्हर्नमेंटच्या महत्वाच्या अशा वेबसाईटवरून आपण काम कसं करायचं ते बघणार आहोत आणि यासाठी तुम्हाला जायचं आहे U I D A I या वेबसाईटवरती. मित्रांनो, आपल्याला U I D A वरती जाऊन काय काम करायचं आहे, तर सगळ्यात महत्वाचं सगळ्यांना माहिती आहे, आपल्याला नावामध्ये काही बदल करायचा असेल किंवा आपल्या डेट ऑफ बर्थ मध्ये काही बदल करायचा असेल तर आपल्याला काहीतरी डॉक्युमेंट्स घेऊन जावं लागतं सोबत आणि ते डॉक्युमेंट तिथे स्कॅन केल्यानंतर आपल्या आधार कार्डवरती चेंजेस होत असतात. तर मित्रांनो, आधार कार्डवरती चेंजेस केल्यानंतर म्हणजे आपण ही प्रोसेस Aadhar सेंटरवरती जाऊन केल्यानंतर ते ऍक्सेप्ट किंवा रिजेक्ट असा मेसेज आपल्याला काही दिवसांनी येतो. तर मित्रांनो, हे ऍक्सेप्ट किंवा रिजेक्ट असं आपण विचारलं Aadhar सेंटरवरती तर ते काय सांगतात, व्हेरीफाय करताना त्यांनी प्रॉब्लेम दिलेला आहे की तुमचे डॉक्युमेंट मॅच झालेले नाहीयेत किंवा टेक्निकल काही इश्यू आहे. तर मित्रांनो, हे इश्यू काय आहेत किंवा कोण करतं हे माहिती आहे का तुम्हाला? नाही ना? कारण आज मी तुम्हाला जे सांगणार आहे तर ते व्हेरीफायरचं काम तुम्हाला करायचं आहे. यामध्ये Aadhar सेंटरवरून जे स्कॅन होऊन डॉक्युमेंट येणार आहेत तर ते डॉक्युमेंट व्हेरीफाय करायचे, म्हणजेच ती जी इन्फॉर्मेशन दिलेली आहे आणि ते जे डॉक्युमेंट दिलेलं आहे त्या दोघांवरची इन्फॉर्मेशन मॅच होते का हे व्हेरीफाय करण्याचं काम तुम्हाला करायचं आहे. आहे की नाही भन्नाट सेंट्रल गव्हर्नमेंटचं काम, तेही आधार सेंटरच्या वरचं काम तुम्हाला करायचं आहे. तर मित्रांनो, यासाठी तुम्हाला गव्हर्नमेंट ऑलरेडी लॅपटॉप, डेस्कटॉप आणि वायफाय प्रोव्हाइड करणार आहे. यामध्ये तुमचं एज्युकेशन हे टेन्थ किंवा ट्वेल्थ पास असणं आवश्यक आहे. मित्रांनो, यामध्ये तुम्ही डेली जेवढं काम कराल तेवढे पैसे तुम्हाला मिळणार आहेत. यामध्ये कुठल्याही वेळेचं बंधन तुम्हाला नाहीये. तुम्ही कितीही, कधीही, केव्हाही आणि कुठेही काम करू शकता. तुम्ही जेवढे डेली अपलोड्स कराल तेवढे तुम्ही डेलीला अर्न करू शकणार आहात. मित्रांनो, यासाठी काही प्रोसेस आहेत. यासाठी तुम्हाला सगळ्यात आधी रजिस्ट्रेशन करावं लागतं. रजिस्ट्रेशन केल्यानंतर ट्रेनिंग दिलं जातं. हे ट्रेनिंग काही व्हिडिओज आणि पीडीएफच्या स्वरूपात असतं, जे तुम्ही तुमच्या मातृभाषेमध्ये करू शकणार आहात आणि त्यानंतर तुम्हाला टेस्ट द्यावी लागते.
ही एक ढोबळ प्रोसेस मी तुम्हाला सांगितली आहे. आणि टेस्टमध्ये सिलेक्शन झाल्यानंतर तुमचं जॉईनिंग केलं जातं, ज्यामध्ये जॉईनिंग झाल्यानंतर तुम्हाला लॅपटॉप, डेस्कटॉप आणि वायफाय गव्हर्नमेंटकडून प्रोव्हाइड केलं जातं. संपूर्ण प्रोसेस स्टेप बाय स्टेप मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. कुठलीही अडचण रजिस्ट्रेशन करताना आणि काम मिळवताना यायला नको म्हणून तुम्हाला ही व्हिडिओ पूर्ण बघायची आहे. मित्रांनो, सगळ्यात आधी आपल्याला जायचं आहे U I D A I dot G O V dot in या वेबसाईटवरती आपल्याला जायचं आहे. इथे गेल्यानंतर आपल्याला वेगवेगळ्या भाषा इथे दिसत आहेत, पण इंग्लिशवरती जाऊया सध्या. मित्रांनो, इथे तुम्हाला इकोसिस्टीम वरती जायचं आहे. इथे गेल्यानंतर शेवटचं ऑप्शन जे आहे training, testing and certification ecosystem या बटनवरती क्लिक करायचं आहे, म्हणजे शेवटचं ऑप्शन आहे. मित्रांनो, इथे तुम्ही लँग्वेज सुद्धा सिलेक्ट करू शकता. इथे आपण मराठी सुद्धा घेऊ शकणार आहोत. यामध्ये हे सर्व वाचून घ्यायचं आहे व्यवस्थित. मित्रांनो, या ऑप्शनवरती गेल्यानंतर आपल्याला पहिल्याच याच्यामध्ये दोन मुद्दे दिसतात. यामध्ये नामांकन पर्यवेक्षक ऑपरेटर आणि चाइल्ड Enrollment इन्क्लाइट ऑपरेटर या दोन्हीपैकी कुठल्याही एका ऑप्शनवरती तुम्ही काम करू शकता. एकतर तुम्ही नामांकन पर्यवेक्षक म्हणून काम करू शकता किंवा तुम्ही लहान बाळांसाठी, लहान बाळांचे जे एनरोलमेंट असतात त्यासाठी सुद्धा तुम्ही काम करू शकणार आहात. म्हणजे या दोघांपैकी कुठलंही एक काम तुम्ही घेऊ शकणार आहात, निवडू शकणार आहात. मित्रांनो, यानंतर प्रमाणपत्र परीक्षेची तयारी करणाऱ्या इच्छुकांसाठी तसेच नाव नोंदणी इको प्रणालीत सामील असलेल्या इतर भागधारकांना त्यांची भूमिका आणि जबाबदाऱ्या तसेच आधार नाव नोंदणी व अद्यतनचे इतर महत्त्वाचे पैलू काय आहेत हे जाणून घेण्यासाठी परीक्षण व परीक्षा सामग्री खालीलप्रमाणे उपलब्ध आहे. मित्रांनो, ही सर्व परीक्षेसाठीची जी पीडीएफ आहेत हे सर्व पीडीएफ स्वरूपामध्ये इथे आपल्याला दिलेले आहेत. आपण आपल्या भाषेमध्ये ते घेऊ शकतो. इथे बघा, आपली मराठी भाषा आहे, यावरती आपण क्लिक करू शकतो. तर मित्रांनो, ही माहिती पुस्तिका आहे आणि यामध्ये आधार नोंदणी अद्यतन अपडेट समजून घेणे असं लिहिलेलं आहे. म्हणजे याविषयीची संपूर्ण माहिती इथे दिलेली आहे. ही परीक्षण पुस्तिका आधार आणि भारतीय विशिष्ट ओळख प्राधिकरण म्हणजेच U I D A I ची ओळख करून देते. ही संपूर्ण माहिती, ही संपूर्ण प्रस्तावना त्याविषयीची आहे. ही पीडीएफ आपल्याला व्यवस्थित वाचायची आहे. यामध्ये संपूर्ण माहिती आपल्या कामाविषयीची आणि या वेबसाईट विषयीची, आधार विषयीची दिलेली आहे. मित्रांनो, इथे बघा आपल्याला काही ऑप्शन्स दिसत आहेत की सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे new question bank for supervisor operator certification exam, म्हणजे तुम्हाला जर ऑपरेटर किंवा सुपरवायझरची एक्झाम द्यायची असेल तर इथे जायचं आहे. आणि तुम्हाला जर learners guide on child enrolment light client, जर तुम्हाला लहान मुलांचे जे आधार असतात त्यावरती काम करायचं असेल तर तुम्हाला इथे जाऊन क्लिक करायचं आहे. तर मित्रांनो, इथे असे वेगवेगळे पॉइंट्स दिलेले आहेत. या सगळ्या पीडीएफ तुम्हाला व्यवस्थित रीड करायच्या आहेत आणि परीक्षेची व्यवस्थित तयारी या पीडीएफ थ्रू करायची आहे. तुम्ही तुमच्या भाषेमध्ये, मदर टंगमध्ये तुम्ही ही पीडीएफ ओपन करू शकणार आहात. मित्रांनो, आता आपण बघूयात याच्यासाठी आपल्याला रजिस्टर कसं करायचं आहे. मित्रांनो, बऱ्याचदा जर तुम्ही हिंदी किंवा मराठी लँग्वेज सिलेक्ट केलेली असेल, जर तुमच्याकडे दिसत नसेल तर तुम्ही इंग्लिश ही लँग्वेज इथे सिलेक्ट करायची आहे. या लिंकवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. तसंही मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ही लिंक दिलेली आहे, तुम्ही डायरेक्टली तिथे जाऊन सुद्धा ही लिंक ओपन करू शकणार आहात आणि रजिस्ट्रेशन करू शकणार आहात. त्या लिंकवरती क्लिक केल्यानंतर आपल्याला आपल्या समोर युजर I D आणि पासवर्ड असं दिसत आहे. त्याचबरोबर home sample certificate, center details, how to apply ही सगळी इन्फॉर्मेशन इथे दिसत आहे. मित्रांनो, यामध्ये आपल्या सेंटरची माहिती दिलेली असते, हे तुम्हाला व्यवस्थित वाचायचं आहे. यामध्ये तुम्हाला तुमच्या सेंटरचा, तुम्हाला जी एक्झाम सेंटर दिलेला आहे त्याची माहिती असणार आहे. त्याचबरोबर तुम्हाला सोबत काय द्यायचं, काय न्यायचं आहे हे बघा इथे दिलेलं आहे. Also candidate need to carry original authorization letter from the register enrollment agency from the attending the exam, else candidate will be disallowed appear for the examination. यामध्ये हे इन्स्ट्रक्शन खूप महत्वाचे आहेत तुमच्या एक्झामसाठी, जसं की candidate please be inform the registration for exam under freelancer option has been discontinue with immediate effect. Please register yourself only if you are sponsored by any active register enrollment agency of U I D A I. मित्रांनो, सगळ्यात आधी तर तुम्हाला एखाद्या एजन्सीमध्ये रजिस्ट्रेशन करायचं आहे ही एक्झाम देण्यासाठी. एक्झाम सेंटर त्यामुळे तुम्हाला प्रोव्हाइड होणार आहे. आणि जेव्हा तुम्ही एक्झाम द्यायला जाणार आहात तेव्हा तुम्हाला तुमचे ओरिजिनल डॉक्युमेंट सोबत असणं आवश्यक आहे. त्यामध्ये carry original authorization letter from the register enrollment agency for the attending the exam हे लक्षात ठेवायचं आहे आणि त्यानुसार तुम्हाला हे सगळं करायचं आहे. मित्रांनो, यामध्ये सगळ्यात महत्वाची इन्फॉर्मेशन सगळी दिलेली आहे. आता याच्यासाठी अप्लाय कसं करायचं आहे ते बघूयात. तर how to apply यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे आणि इथे गेल्यानंतर आपल्याला कोणत्या लँग्वेजमध्ये ही माहिती हवी आहे किंवा एक्झाम द्यायची आहे तर तिथे जाऊन आपण क्लिक करणार आहोत. आपण मराठीवरती क्लिक केलेलं आहे. मित्रांनो, यामध्ये संपूर्ण माहिती दिलेली आहे की तुम्हाला ऑनलाईन अर्ज कसा करायचा आहे, त्याची प्रक्रिया काय आहे, हे सगळं तुम्हाला व्यवस्थित वाचून घ्यायचं आहे आणि त्यानुसार तुम्हाला अप्लाय करायचं आहे. ही संपूर्ण माहिती व्यवस्थित काळजीपूर्वक वाचायची आहे आणि जेव्हा तुम्ही एक्झाम द्यायला जाणार आहात तेव्हा तुम्ही व्यवस्थित तुमचे डॉक्युमेंट सुद्धा जे सांगितलेलं आहे, हॉल तिकीट वगैरे ते सगळं सोबत घेऊन जायचं आहे. ही एक्झाम द्यायची आहे आणि हे काम लगेचच सुरू करायचं आहे. तर मित्रांनो, ही होती संपूर्ण माहिती U I D A I म्हणजे सेंट्रल गव्हर्नमेंटची हंड्रेड पर्सेंट जेन्युअन वेबसाईट आणि त्यावरून आपल्याला Work From Home खूप मोठी संधी आपल्याला सेंट्रल गव्हर्नमेंटकडून मिळालेली आहे. मला असं वाटतंय माझ्या सगळ्या बंधू भगिनींनी जे दहावी बारावी पास झालेले आहेत, ज्यांना काहीतरी काम करायचं आहे आणि बऱ्याच माझ्या मित्रमैत्रिणी असे आहेत की ज्यांची फसवणूक झालेली आहे आणि बरेचशा अशा वेबसाईट आहेत की जिथे आपल्याला हाईड चार्जेस द्यावे लागतात, त्यांचे हाईड चार्जेस असतात किंवा हाईड वर्क सुद्धा असतं. तर असे बऱ्याच ठिकाणी आपल्यासोबत झालेलं असेल, पण ही वेबसाईट जेन्युअन आहे, सेंट्रल गव्हर्नमेंटची आहे. इथे तुम्ही सगळ्यांनी काम करायचं आहे. माझी अशी इच्छा आहे की तुम्ही सगळ्यांनी या वेबसाईटवरती जावं आणि इथे तुमचं रजिस्ट्रेशन करून ही एक्झाम देऊन तुम्ही या कामाला लगेच सुरुवात करायची आहे, कारण सेंट्रल गव्हर्नमेंट कडून आपल्याला डेस्कटॉप, लॅपटॉप आणि वायफाय सुद्धा मिळणार आहे. तर ही कशी वाटली माहिती मला नक्की कमेंट करून कळवा. आवडली असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Cloud Marathi.